नमस्कार मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार योजनेच्या तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. काल दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पंधरा कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये मंजूर करण्यात आला आहे आणि या पंधरा कोटी रकमेपैकी ऐंशी लाख रुपये इतका निधी राज्यातील छत्तीस जिल्ह्यांना वितरित करण्यास मान्यता दिली आहे. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन नोटिफिकेशनवरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन मिळवा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी काल दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तेव्हा मित्रांनो, शासन निर्णय काय आहे पहा. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रशासकीय खर्चासाठी रुपये पंधराशे कोटी एवढा निधी अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये मंजूर करण्यात आला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाच्या कालावधीच्या खर्चासाठी मंजुरी तरतुदीपैकी संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रशासकीय खर्चासाठी रुपये ऐंशी लाख रुपये वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. तसेच मित्रांनो, दोन नंबरचा मुद्दा पहा. सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना कळवण्यात येते की त्यांनी त्यांच्या सोबतच्या जोडलेल्या विवरणपत्राप्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखाली तालुक्यांना आवश्यकतेनुसार वितरित करावा. तेव्हा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सर्व सहा विभागातील छत्तीस जिल्ह्यांना हा ऐंशी लाख रुपये इतका निधी वाटप होणार आहे आणि त्यानंतर लवकरच जिल्ह्यांना हा निधी प्राप्त होताच या दोन्ही योजनेच्या अर्थात संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना हा निधी वितरित केला जाईल. म्हणजेच मित्रांनो, लाभार्थ्यांच्या खात्यात दरमहा पेन्शन जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करून हा निधी वाटप करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.